गावाला दाखवाय नको.
एक लाकूड कोंबलं की हे होते का?
होय.
धूर ते येत नाही वाटतं याचा.
नाही.
इकडनं पण पाणी निघते का त्याला?
होय. कोणी बाहेर करणार तर बाहेर करू शकते ग.
हम्म हम्म.
खराब तापते ना सारखं.
13,000ला ते येऊन बसवून जातात.
त्यांची पण जातात.
आणि फिटिंग पाईपच ते?
नाही नाही, सगळं आपलं नुसतं देऊन जातात.
ते देऊन जातात.
फिटिंग आम्ही करून घेतो.
हम्म हम्म.
पायपा वेगळ्या लागतात ना याला. मग चोळी पाईप वेगळे आहे.
ती पाईप वेगळे, ते गरम पाण्याचे असणार.
होय, किती ती गरम पाण्याची एअरची आणि गरम पाण्याची पाईप वेगळी असते.
हां.
एअर जायला वर.
होय. आणि हे पाण्यासाठी आहे का?
हे संडासचं आहे.
हां. होय.
गॅसचा नळ आहे का बाहेर काढलाय ते. शटाप म्हण, शटाप म्हण. आगाऊपणा करायचं नाही म्हणा, करायचं नाही. टप्प्याला बोलवीन म्हणा, म्हण. टप्प्याला बोलवीन.
म्हणणार.
म्हणणार म्हणा.
नाही.
तू म्हण टप्प्या म्हण, इकडे रे असं कर. ए टप्प्या म्हण.
ये. है ना.
नाही म्हणा.
टप्प्या.
नाही म्हणा. भाऊ करते म्हणा. कसं करते तुला?
टप्प्या कसं करते? कसं कसं?
हे बघ, हा खाली आहे. आणि एकदा त्याला ओरड मोठ्या ना, टप्प्या म्हण.
आता फेमस होते बा आता.
टप्प्या म्हण, टप्प्या म्हण.
हाक मार टप्प्याला.
तनूला हाक मार. तनूला उठे, तनूला, तनू म्हणा. तिकडे उठण झाले, उठव तिला, उठव तिला, उठव.
दोन मुस्काटला उठत्या.
उठव तिला, उठव, उठ ग म्हणा. तनू, तनू म्हण. हे म्हण की तनू म्हण.
माझं मी इमोजी लावतो ग, बस की तू.
उठ ग म्हण. टप्प्या काय करायलायस? जेवलास?
जेव्हा नाही.
जेवलास? काय खाल्लीस? काय खाल्लीस? हा, मटन? मटन खातेस तू? नाही, भात खातेस ना? चपाती खाल्लीस?
मटण खातेस तू? नाही, चिकन खाते.
चपाती खाल्लीस?
चिकन खातेस का नाही?
ह्याला काय म्हणायचं? आणि काय नाव आहे त्याचं? हा, कुठं जाया?
जावे जाया जावे.
नाही बाबा म्हणा. नाही बाबा म्हण. असं कर, हातानं हातानं कर त्याला.
जावे.
सांगते बा.
आता गाण्या बी फेमस होते आणि हे बी फेमस होते.
नाही बाबा म्हणा. असं हाता नको बाबा म्हणा. हातानं कर की त्याला, नको बाबा म्हण. बुबू कावते मला.
कशी करतोय? कशी करतोय तुला? कुठे जाया? बाहेर जाया काय आज जाऊया? पडशील मागं सरक, मागं सरक, सरक मागं.
पडेल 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 पडेल.
तुझं नाव काय? तुला काय म्हणायचं? ए तुला काय म्हणायचं? दीदी म्हणायचं. आणि मला काय म्हणणार? आणि काय म्हणणार मला? जाऊया की.
तिला सोड की.
आणि तुझ्या मम्मीचं नाव काय? मम्मीचं नाव काय? मम्माचं नाव काय? मम्माचं सांग मग जाऊया. हा, मम्माचं नाव मयुरी.
जा.
काय नाव आहे? आणि बाबा कुठे आहेत? यश कुठे आहे? यश, योगेश ऑफिसला. मामाच नाही कुमार जरा.
इकडे जाऊया, जाऊया इकडे. जाऊया ये.
शटअप मग. येणार नाही म्हणा,
मला चल शटा म्हणजे चल चल.
येत नाही म्हणा मग, येत नाही मी. तू आवडत नाहीस मग.
हिला मारू.
दीदीला मारू दे. माझी आहे म्हणा ते. कोल्हापूरला जाते म्हणा सांग. ए देश वड नकोस की रे.
ए दीदी कुठं जात्या?
असे वडला होय. शटअप म्हण त्याला. हात लावायचं नाही म्हणा, लावू नकोस म्हणा. बाबांना सांगू का मग? नको. शटअप करा ना एकदा. हसलाय ह्याला कर शटअप. शटअप करायला हसायचं नाही म्हणा. नाही.
हसा.
नाव सांगू म्हणते ना. नाव सांगू का विचार? शटअप म्हण.
<laughs>
अबे की आंटीचं नाव काय ग? आंटीचं नाव काय? ए आंटी झोपली. काय नाव आहे तिचं? आंटीस. आणि म्हणतोय मी आंटीच नाव सांग पहिला. ए कुठे जाऊया? पप्पाच्या घरला का तुझ्या घरला? कुणाच्या घरला जाऊया? कुणाच्या घरला जाय सांग? पप्पाच्या का यशच्या? बळ्याच्या घरला जाऊया? मग कुणाच्या? पप्पाच्या घरला जाऊया.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे.
मीठ टाकलंस ना? आणि काय सोडा बिडा नाही?
आणि काल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आलेले होते बहिणीकडे आणि तिच्या हातची कांदाभजी recipe मी तुम्हाला दाखवत आहे.
नाही. तू पण रिंगटोन बदललीस का? कुणाचा फोन आहे मग? माझा आहे. कोण आहे?
कांदाभजीसाठी मेन जो पॉईंट लागतो तो मेन म्हणजे कांदा.
हा?
म्हणजे कांदा एकदम असा सुट्टा सुट्टा होईल आणि एकदम असा पातळ कांदा चिरून घ्यायचा.
आवाज कट करत जा की तू आवाज कटच कर.
त्यानंतर त्या कांद्याला मीठ चोळून घ्यायचं. कांद्याला मीठ का चोळून घ्यायचं तर कांद्याला पूर्णपणे पाणी सुटलं जातं आणि कांदे भजीला पाण्याचा वापर अजिबात करायचा नसतो, म्हणजे केला तरी जास्त प्रमाणात करायचा नसतो. आणि ते तसंच झाकून ठेवायचं थोडा वेळ. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, कांद्यामध्ये पीठ घालायचं आहे, बेसन पीठ. त्यामध्ये थोडासा सोडा, ओवा घालायचा आणि कडकडीत तेलाचं मोहन पण त्यामध्ये घालायचं आहे. सोड्याचं प्रमाण जास्त घालायचं नाही, थोडासा सोडा घालायचा, नाही तर मग भजी काय होतात तर जास्त तेल पितात, मग ते भजी चांगलं लागत नाहीत आणि एकदम मळमळायला लागतं बघा तेलकट भजी खाल्ल्यावर. आणि पूर्ण असं ते पीठ असतं ते चोळून घ्यायचं कांद्याला. कांद्याला पूर्ण पीठ चोळून घ्यायचं. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण तिनं काय केलेलं तर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. बुक्का वापरा किंवा जी काश्मीरी लाल लाल मिरची असते बघा तिचा बुक्का वापरला तरी चालतो किंवा हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालते. आणि पीठ थोडं थोडं घालायचं आणि मग कालवायचं, कारण की एकदम पीठ घालून जर कांद्याचं प्रमाण कमी झालं तर मग आणि परत ते आपल्याला काय करायला लागणार तर पाणी घालावं लागणार त्यात, त्याच्यापेक्षा पीठच आपण जपून वापरायचं आहे. आणि इथं तेलाचं मोहन घातलेलं आहे, थोडीशी हळद पण तिनं घातलेली आहे, ओवा पण घालायचा, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि भजी कसं तेलकट असतात त्यामुळे आपल्याला खाल्ल्यावर बाधू शकतात, बाधू नयेत म्हणून ओवा पण थोडा घालायचा, सोडा पण थोडासा घालायचा. आणि पातळ पातळ भजी अशी टाकायची, हे आपण तेलामध्ये सोडायची पातळ पातळ, जास्त अशी जाड भजी करायचे नाहीत. आणि मंद आचेवरच आपण ही भजी तळून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ होता आणि आजची recipe होती. ही recipe माझ्या आजची recipe तर तुम्ही कायमच बघता, पण माझ्या बहिणीची आजची recipe खूप छान असतात तिच्या recipe, कारण स्वयंपाक खूप छान बनवते ती, त्यामुळे मी इथल्या recipe तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. आणि भजीमध्ये मीठ घालत असताना आपण आधी कांद्याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळं थोडंसं बेतानच मीठ घालायचं आहे, कारण आधीचं मीठ आणि हे मीठ म्हणजे जास्त मीठ होतं आणि मग खारट भजी होऊ शकतात. वरून थोडीशी तिनं कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. नक्की recipe ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगा.